डबल के डबल टी करे आहे पंचवीसशे सव्वीसशे रुपये सत्तावीस रुपये साडे सत्तावीस अठ्ठावीस साडे अठ्ठावीस एकोणतीस तीन हजार रुपये तीन हजार रुपये तीन बी ए तीन हजार रुपये एम आर का आहे दोन हजार बावीस चोवीसशे पंचवीसशे सव्वीसशे रुपये सत्तावीस रुपये सत्तावीसशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंच्याहत्तर अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये तीन भेटी आहे पंचवीसशे सत्तावीस अठ्ठावीस होत होत होता लवकर होता अठ्ठावीसशे एकोणतीसशे तीन हजार रुपये पंचवीस रुपये तीन हजार पन्नास रुपये पंच्याहत्तर एकतीसशे रुपये पन्नास रुपये पंच्याहत्तर बत्तीसशे रुपये तीन डबल के
आले. पंचवीसशे. आले. बत्तीस. पाच गोळ्या.
आहे तीन हजार एकतीसशे रुपये बत्तीसशे रुपये साडे बत्तीस पावणे
आले.
गेले वाल्याला दहा रुपये वायला गेले.
तेहतीस तेहतीसशे रुपये तेहतीसशे रुपये डबल टी आहे पंचवीस सव्वीसशे रुपये सव्वीसशे कोणी मागची सव्वीसशे रुपये सव्वीसशे रुपये साडे सव्वीस सत्तावीस साडे सत्तावीस पावणे अठ्ठावीस अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे पंचवीस रुपये अठ्ठावीस पंचवीस तीन विटी आहे एक हजार पंधरा दोन हजार रुपये चोवीसशे पंचवीसशे रुपये अरबी आहे पंचवीस सव्वीस सत्तावीस रुपये साडे सत्तावीसशे पावणे अठ्ठावीस अठ्ठावीसशे रुपये साडे अठ्ठावीसशे एकोणतीसशे रुपये तीन भेटी आहे एकोणतीसशे रुपये एकोणतीसशे पंचवीस रुपये पन्नास रुपये पंच्याहत्तर तीन हजार रुपये तीन हजार पंचवीस रुपये तीन हजार पन्नास रुपये पंच्याहत्तर रुपये एकतीस रुपये सव्वा एकतीसशे साडे एकतीसशे रुपये बत्तीसशे रुपये बत्तीसशे रुपये बत्तीसशे रुपये तीन बत्तीस साडे बत्तीसशे रुपये साडे बत्तीसशे पावणे तेहतीसशे तेहतीसशे रुपये डबल के आहे पंचवीसशे सव्वीस सत्तावीस रुपये अठ्ठावीसशे रुपये एकोणतीसशे रुपये एकोणतीसशे रुपये एकोणतीसशे रुपये तीन भेटी आहे एकोणतीस तीन हजार रुपये पन्नास रुपये एकतीसशे रुपये सव्वा एकतीस साडे एकतीसशे बत्तीसशे रुपये बत्तीसशे रुपये तीन एस पी खाली चल लवकर आहे बत्तीस साडे बत्तीसशे तेहतीसशे रुपये तेहतीसशे पाच रुपये पंचवीस रुपये तेहतीस पन्नास पंच्याहत्तर चौतीसशे रुपये चौतीसशे रुपये तीन आरएस करा
आले. अठ्ठावीस. आले. तीन हजार पन्नास. एकतीस. आले. तेहतीस आले. आले. चौतीसशे. आले.
आहे दोन हजार बावीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस रुपये अठ्ठावीसशे तीन हजार रुपये एकतीसशे रुपये सव्वा एकतीसशे रुपये साडे एकतीसशे रुपये साडे एकतीस रुपये
सव्वा बत्तीस.
गडबड नका, गडबड नका, गडबड नका.
साडे एकतीसशे दोन घे मीडियम दिसतो काय साडे एकतीसशे रुपये साडे एकतीस पावणे बत्तीस बत्तीसशे रुपये बत्तीसशे पाच रुपये पंचवीस रुपये बत्तीसशे पंचवीस रुपये बत्तीसशे पंचवीस रुपये बत्तीसशे पन्नास रुपये बत्तीसशे पन्नास रुपये बत्तीसशे पन्नास रुपये बत्तीस पन्नास डबल टी आहे तीन हजार रुपये तीन हजार पन्नास रुपये पंच्याहत्तर एकतीसशे रुपये एम आर के आहे तीन हजार एकतीसशे साडे एकतीसशे रुपये बत्तीसशे रुपये बत्तीसशे रुपये डबल टी आहे दोन हजार एकवीस बावीस तेवीस रुपये चोवीसशे पंचवीसशे सव्वीसशे रुपये सत्तावीसशे रुपये साडे सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपये ती भेटी आहे अठ्ठावीस एकोणतीस तीन हजार रुपये पन्नास रुपये एकतीसशे रुपये एकतीसशे रुपये तीन डबल के पंचवीसशे सव्वीसशे रुपये साडे सव्वीस सत्तावीस साडे सत्तावीस अठ्ठावीस साडे अठ्ठावीसशे रुपये एकोणतीसशे रुपये एकोणतीसशे रुपये तीन बी एम पंचवीसशे अठ्ठावीसशे रुपये तीन हजार रुपये एकतीसशे रुपये साडे एकतीस बत्तीस साडे बत्तीस रुपये तेहतीसशे रुपये तेहतीसशे रुपये तेहतीस पंचवीस तेहतीसशे पंचवीस रुपये तेहतीसशे पन्नास रुपये तीन हॅरिस आहे दोन हजार बावीस चोवीसशे पंचवीसशे रुपये सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीन हजार एकतीसशे रुपये एकतीसशे रुपये एकतीसशे पन्नास रुपये डबल के आहे पंचवीसशे अठ्ठावीसशे तीन हजार रुपये पन्नास रुपये एकतीस रुपये सव्वा एकतीसशे साडे एकतीसशे रुपये बत्तीसशे रुपये तीन डबल टी आहे पंचवीसशे अठ्ठावीस एकोणतीस तीन हजार रुपये गोडी मारा तीन हजार रुपये तीन हजार रुपये तीन हजार पन्नास रुपये एकतीस रुपये एकतीसशे एकतीसशे रुपये एकतीसशे रुपये डबल के आहे पंचवीसशे अठ्ठावीसशे रुपये एकोणतीस तीन हजार रुपये एकतीसशे रुपये बत्तीसशे रुपये तीन डबल टी आहे दोन हजार बावीस तेवीस चोवीसशे रुपये पंचवीसशे अठ्ठावीसशे एकोणतीस तीन हजार रुपये पन्नास रुपये एकतीसशे रुपये एकतीसशे रुपये एकतीसशे पंचवीस रुपये एकतीसशे पन्नास रुपये तीन डबल के आहे पंचवीसशे सव्वीसशे रुपये कोणी मारा अजून एक अजून एक कोणी मारा थोडं ते पुढं
कोणत्या फोडा कोणत्या फोडा साडे बत्तीस. अजून फोडा कोणत्या फोडा हा काय खालून बत्तीसशे. आले. बावीस. चोवीसशे. अठ्ठावीस. एकतीस. पंचवीस. अठ्ठावीस. एकोणतीस. तीन हजार. बत्तीसशे. तेहतीस. पन्नास. बरोबर खाली.
करून धरते काय
बावीसशे.
आहे बावीस तेवीस चोवीसशे रुपये पंचवीसशे रुपये साडे पंचवीस सव्वीस साडे सव्वीसशे सत्तावीसशे रुपये सव्वा सत्तावीसशे साडे सत्तावीस रुपये अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये साडे अठ्ठावीस रुपये तीन साडे अठ्ठावीसशे डबल के आहे पंधरा अठरा एकोणीसशे दोन हजार रुपये एकवीसशे रुपये बावीसशे रुपये तीन विटी आहे बावीस अठ्ठावीस तीन हजार रुपये एकतीसशे रुपये बत्तीस साडे बत्तीस बावन्न तेहतीस तेहतीसशे रुपये पंचवीस रुपये पन्नास रुपये चौतीसशे रुपये चौतीसशे रुपये चौतीसशे रुपये तीन.